तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज अ, श्री संत गजानन बहुउद्देशीय संस्थेच्या वीसव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय खुली नाट्यगीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी आज उद्घाटन समारंभ होणार आहे आणि माझे मित्र आदरणीय विजय पालिवाल सर यांनी मला आग्रहाचे निमंत्रण दिले व तुम्ही या सरांनी सुंदर असा ब्लॉग तयार करा. तर मित्रांनो, चला तर मग आज नाट्यगृह चोपडा या ठिकाणी उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी.
चोपडा, जिल्हा जळगाव आयोजित पाचव्या राज्यस्तरीय खुली नाट्यगीत गायन स्पर्धेसाठी बद्ध केलेली एक प्रार्थना वजा आपण तिला या नाट्य स्पर्धेची सुरुवात नांदीने करूया असं म्हणूया, कारण प्रार्थना ही ते परमेश्वराचीच आहे. तर मी विनंती करेल संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री मनोजभाऊ चित्रकथी यांना की या स्पर्धेचं, राज्यस्तरीय स्पर्धेचं सुरुवात आपण श्री संत गजानन महाराजांच्या भूपाळीने सुरुवात करावी आणि त्यानंतर लगेच नांदीमध्ये.
उठा उठा हो गजानना, उठा उठा हो गजानना. सर्दी राती दयाळा, सर्दी राती दयाळा, मूषकावरचा वाहे वारा, कुकुट ओरडती, कुकुट ओरडती. उठा उठा हो गजानना, उठा उठा हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना गजानना. चक्रवाक चंडोल पक्षी प्रभात काला, चक्रवाक चंडोल पक्षी प्रभात काला, सूर्यावघन होण्यातुर झाली ती गिरट्याला, उलूक इंगळे झाले भयभीत पाहुनी अरुणाला. प्राची प्रांत तो सद्गुरुराया लागे लाग झाला. उठा उठा हो गजानना, उठा उठा हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना गजानना.
सूर्य तारे ते अरुणा पाहुनी वाचे निज चित्ती. सूर्य तारे ते अरुणा पाहुनी वाचे निज चित्ती. गेला होऊनी अति आनंदित तेने बाण उदिती. देवी बघण्या तुला पातले भक्त तुझे काही. दर्शन देऊनी तयास पारा गणू म्हणे संसारी. उठा उठा हो गजानना, उठा उठा हो गजानना. सरली ती राती दयाळा, सरली ती राती दयाळा. उषकालचा वाहे वारा, कुकुट ओरडती, कुकुट ओरडती. उठा उठा हो गजानना, उठा उठा हो गजानना. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना गजानना.
तुझ्या कृपेवर ईश्वरा, शब्दांचा हा खेळ मांडला तुझ्या कृपेवर ईश्वरा. आम्ही जन्मभर वाट होऊनी शब्दापाशी नांदतो. आम्ही जन्मभर वाट होऊनी शब्दापाशी नांदतो. आम्ही जन्मभर आम्ही जन्मभर वाट होऊनी शब्दापाशी नांदतो. गंधर्वाच्या गोड गळ्याची आज प्रार्थना मागतो. गंधर्वाच्या गोड गळ्याची आज प्रार्थना मागतो. तुझा शब्द दे आकाशाचा, तुझा शब्द दे आकाशाचा, तुझा शब्द दे आकाशाचा, जात नभावर स्वर्ग हिरा, जात नभावर स्वर्ग हिरा. शब्दांचा हा खेळ मांडला तुझ्या कृपेवर ईश्वरा. शब्दांचा हा खेळ मांडला तुझ्या कृपेवर ईश्वरा. आम्हा शक्ती दे शब्द शारदे, आम्हा शक्ती दे शब्द शारदे.
आपल्या सगळ्यांच्या अनुमोदनानं मी आपल्या जळगाव जिल्हा बँकेचे सन्मान्य संचालक आदरणीय चंद्र घनश्यामभाई अग्रवालजी यांना विनंती करेल की आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शुभ हस्ते व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विकास डॉक्टर विकास काका हरताळकर, माननीय श्रीमती माधुरीताई मयूर, आदरणीय परीक्षक विश्वनाथजी दाशरथे सर, आदरणीय वर्षाताई भावे आपणास विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन करून करावं. समवेत मनोज भाऊजींना विनंती करू की आपण सर्व मान्यवरांना उद्घाटनासाठी या ठिकाणी बोलवावं. पुनश्च जोरदार टाळ्यांनी आपण मान्यवरांचं मंचावर स्वागत करूया. उपस्थित सज्जन, रसिक प्रेक्षक हो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एक पुनश्च एका वर्षानंतर एकत्र येतोय. श्री संत गजानन बहुउद्देशीय संस्था, चोपडा, जिल्हा जळगाव, राज्यभरात आपल्या या राज्यगीत खुली ना राज आपल्या या कार्यक्रमात आपल्या सन्मान्य चोपडा तालुक्याचे सन्मान्य तहसीलदार हे आपले सायंकाळचे पाहुणेही आहेत, माननीय भाऊसाहेब थोरात साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी विनंती करतो भाऊसाहेब थोरातांना की कृपया आपण मंचावर यावं. सन्माननीय परीक्षक आणि पाहुणे आहेत यांचं पाठबळ असल्याशिवाय हा कार्यक्रमाला पूर्तता येत नाही आणि त्यासाठीच हा अट्टाहास असतो की संगीत क्षेत्राला आपण माहिती आहे की भारतीय संगीताला मागचे परीक्षक आपल्याला माहिती आहे रवींद्रजी गांगुर्डे साहेब, त्यानंतर नेहमीच आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असतो. आणि काका म्हणतात तुम्हाला जेव्हाही कोणतीही गरज पडेल मला सरळ सांगा. आणि काका खूप खूप धन्यवाद, आपलं स्वागत आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन सचिव आदरणीय विजय पालिवाल सर करतील अशी विनंती करतो. आदरणीय घनश्यामभाई नेहमी या स्पर्धेच्या कोणत्याही कामाचं राहिलं तर मला एक शब्द सांगा नेहमी म्हणतात. आणि घनश्यामभाई आपण या ठिकाणी आलात, आपण उपाध्यक्ष आहात विवेकानंद प्रतिष्ठानचे. आज आपल्याला आपणास हे प्रमाणपत्र देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. झाली या नरदेह प्राप्ती परम
नाट्यगायन स्पर्धेचा. दरवर्षी स्पर्धेत एक एक दोन दोन स्पर्धकांची वृद्धी होते. याचा.
स्वागत आहे सर. आणि संवाद.
की त्यांच्या पायावर आपण डोकं ठेवून त्यांना नतमस्तक होऊ शकतो, असे डॉक्टर विकासभाई, की त्यांनी चोपड्याचीच नाही तर प्रत्येक म्हणजे वैद्यकीय फील्ड जे आहे, मेडिकल क्षेत्र आजकाल कसं आहे हे मी सांगण्याची आवश्यकता नाही, पण ह्या वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा नीतिमत्तेने कशा प्रकारे वाटचाल करता येऊ शकते ह्याचं एक आदर्श उदाहरण म्हणजे विकासभाई आहेत.
या स्पर्धेचे उद्घाटक घनश्यामभाई, माधुरीताई, मनोज भाऊ, राक्षसे सर, वर्षाताई आणि या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आलेले, लांबवरून आलेले सगळे स्पर्धक. आमच्या लहानपणी संगीताचं काहीही संबंध नव्हता.
पंचावन्न साली आमच्या घरी आमचे भाऊ होते केंगे, तर त्यांनी राष्ट्रसेवा दलाचा मेळावा इथे भरवला होता आणि राष्ट्रसेवा दलातल्या गाण्यांचं गायन करण्यासाठी बरेचसे लोक महाराष्ट्रामधून आलेले होते. तेवढाच तो संबंध. त्यामुळे संगीत प्रेमी म्हणून मी आपली जोपासना केली, परंतु संगीताचा तसा काही संबंध आला नाही. ज्यावेळेला आम्ही चोपड्याला आलो त्यावेळेला मात्र मयूर सरांनी इथे संगीताच्या परंपरेची.
उपस्थित असलेले मान्यवर सर्व, आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक जे नियोजक होते आदरणीय अण्णा सो श्री चंद्रकांत सोनवणे साहेब, माजी विद्यमान आमदार, पण कार्यबाहुल्यामुळे ते काही येऊ शकले नाहीत. त्यांनी शुभेच्छा आपल्याला कळवलेल्या आहेत. आणि ऐनवेळेस आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आदरणीय घनश्याम भाऊंनी केलं, त्याबद्दल त्यांचे संस्थेच्या वतीने मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय काका सो विकास काका हरताळकर, आदरणीय मधुताई मयूर, त्याच पद्धतीने सन्माननीय परीक्षक विदुषी वर्षा भावेताई, त्याचप्रमाणे पंडित बाशक्ते सर, आणि मला तरी असं वाटतं ही स्पर्धा आणि सर हा एक स्वरयज्ञ आहे आणि या स्वरयज्ञामध्ये आपण सर्व आपापल्या परीने आपल्या आहुती अर्पण करत असतो. आणि ज्या पद्धतीने महाराजांचं काम, गजानन महाराजांचं काम निरंतर सुरू आहे, त्याच पद्धतीने हा छोटासा यज्ञ जो आम्ही सुरू केलेला आहे त्याच्यामधून आपण आपल्या आहुती अर्पण करून आपला वेळ असेल, आपले श्रम असतील, या सर्वांनी हा यज्ञ कायम सुरू ठेवावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आमच्यावर प्रेम करणारे आदरणीय डॉक्टर रवींद्र पाटील सर असतील, नेहमी आम्हाला साथ देणारे आमचे पुण्याहून आलेले गिरीश भाऊ असतील, आदरणीय पत्रकार संजय सोनवणे सर असतील, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर जे वेळोवेळी आम्हाला मदत करतात, प्रेम करतात, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सगळ्यांना विनंती आहे. अ,